जळगावमधनं एक पोलीस अधिकारी माझ्याकडे आल्या होत्या की ज्यांचं किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन झालं होतं आणि बऱ्याच dialysis, बऱ्याच गोष्टी करून त्यांच्या मणक्याच्या आजूबाजूची ताकद ही कमी झाली होती. पोश्चर बदललेलं होतं. मानेचे मणके हे पुढे गेलेले होते, खांदे हे डावीकडे गेलेले होते, कमरेचा भाग हा उजवीकडे गेला होता. त्यांना चालणं हे सगळ्यात अवघड होतं. ते माझ्याकडे आल्या त्यावेळेस मी त्यांना चेक केलं, डोक्यावरती हात ठेवला आणि चेक करून सांगितलं की तुमचे पोटाचे आजूबाजूचे अवयव आणि त्याचबरोबर क्रेनिओसॅक्रल रिदम, मेंदूच्या तिथलं फ्लुइड हे मिसअलाईन आहे. मग त्यांनी त्यांना आश्चर्य झालं, असं कसं हे झालेलं आहे. मग जेव्हा आम्ही पहिली ट्रीटमेंट दिली त्यांना इझी श्वास यायला लागला. पहिल्या सेशनमध्ये आमचं ब्रेथ सेशन आहे, ब्रेथ सेशनमध्ये सगळ्या डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत श्वास हा त्यांचा मोकळा झाला, चालायला इझीनेस आला, बॅलन्स वाटायला लागला, दोन्ही पायावरती समान प्रेशर पडलं. त्या इतक्या खुश झाल्या की ऑपरेशन नंतर माझी एवढी ऑपरेशनं झालेली आहेत आणि त्यानंतर अशा प्रकारच्या ट्रीटमेंटमुळं एवढा चांगला फरक पडू शकतो, हे त्यांच्यासाठी एकदम आनंदाची एक वेगळीच हे होती. म्हणजे त्या आठ ते दहा वर्ष चुकीच्या पद्धतीने चालत होत्या because of त्यांच्या मसलमधली स्ट्रेंथच नव्हती. फेशियल मॅनिप्युलेशन नावाची जी ट्रीटमेंट आहे ती पोश्चर बॅलन्स करते, जे की पहिलं सेशन जे आहे ते ब्रेथ बॅलन्स, इझीनेस येतो, श्वास घ्यायला मोकळं वाटतं.